आज महाविकास आघाडीच्या वतीनं सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणूक प्रचाराचा नारळ फोडण्यात आला. यावेळी खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. आपल्या भाषणात त्यांनी लोकसभा, विधानसभा तसेच त्यानंतर झालेल्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीचा उल्लेख केला. कार्यकर्त्यांनी मतदारांपर्यंत पक्षाची भूमिका ठामपणे मांडावी असं आवाहन त्यांनी केलं. प्रचारात एकजूट दाखवण्याचा संदेशही त्यांनी दिला. बघा खासदार धैर्यशील मोहिते पाटील काय म्हणाले.
आणि सगळेजण बसलेले मला दिसले. एक जल्लोष किंवा इलेक्शनला जे स्पिरिट लागतं, कुठल्या तर प्रेशर खाली बसल्यासारखं आल्यापासून मला जाणवतं. लोकसभा झाली, विधानसभा झाली आणि नगरपालिकेच्या इलेक्शनपासून या राज्यातल्या युती शासनाने जे जे काय वापरता येते त्याचा वापर केला. महानगरपालिकेला आता तुम्ही नवीन अनुभव घेताय, माझा अनुभव घेऊन झालाय नगरपालिका इलेक्शनला. जे इथं प्रयोग केले ते प्रयोग तिथं करून झालेले आहेत. कार्यकर्त्यांना एवढंच आव्हान करेन मी तुम्हाला सगळ्यांना, भ्यायचं काही कारण नाही. आपल्यातले साहेब, आपल्यातली घाण त्यांनी त्यांच्या वॉशिंग मशीनमध्ये घेऊन गेलेले आणि कोण गेलं म्हणून कुठला पक्ष बंद पडत नाही. आम्ही सुद्धा सर्वसामान्य कार्यकर्ते उभा केले आणि जे प्रस्थापित तिकडे जाऊन उभे राहिले ती सगळी पाडली. जनतेला कळतंय सगळं, की जनतेला शिकवायची गरज नाही. आपण फक्त कार्यकर्त्यांनी ते जनतेपर्यंत पोहोचवलं पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून कार्यकर्त्यांनी कसलेच खचून जाऊ नका. तुम्ही मन मोकळेपणाने आणि स्पिरिट ठेवून काम करा. सोलापूर शहरामध्ये आपल्याला महाविकास आघाडीला यश आल्याशिवाय राहणार नाही एवढं 100% सांगतो. एवढ्या चुका केल्या आणि अख्ख्या इलेक्शनभर चुका करत राहणार आहे, त्याचा फायदा उठवण्याचं काम आणि सर्वसामान्य जनतेपर्यंत आपलं मत पोचवण्याचं काम आपण केलं पाहिजे. आणि मला खात्री आहे इथं जमलेले सगळे कट्टर कार्यकर्ते पक्षाचे, सर्व महाविकास आघाडीचे, आणि कमी जरी संख्या असली ती व्यवस्थित कार्यक्रम करणार आणि करेक्टच कार्यक्रम करणार. मी मग अकलूजला इलेक्शनचा निकाल लागल्यावर एक डायलॉग मारला धुरंधर पिक्चरमधला, तो सोलापूरला कसा लागू होतोय थोडक्यात सांगतो.
तो डायलॉग आहे, घायल हो इसलिए घातक हो. आता आपल्याला जनतेला आठवण करून द्यायची आहे सोलापूर शहरातल्या की जनता घायल आहे. कशा कशाच्या बाबतीत आहे? पाण्याच्या बाबतीत आहे, स्मार्ट सिटीच्या बाबतीत आहे, इथला जो कापड उद्योग आहे त्यासाठी अनेक आश्वासनं दिली युती शासनाने, ती पूर्ण केलेली नाही. आपलं जे बोरामणीचं विमानतळ होणार होतं मोठं कार्गो, ते पूर्ण केलं नाही. अशा बारीक सारीक आणि मोठ्या गोष्टींपर्यंत आपण जनतेला आठवण करून द्यायची की जनता घायल झालेली आहे, मग ती किती घातक आहे ही निकालाच्या माध्यमातून दाखवून देईल. आणि जनतेला सुद्धा मीडियाच्या माध्यमातून मला आवाहन करायचं आहे सोलापूर शहरातल्या ग्रामीण भागाने कुठल्याही बळजबरीला, दबावाला बळी न पडता सोलापूर जिल्ह्यातल्या ग्रामीण जनतेने आपला स्वाभिमान जागृत ठेवलेला आहे. शहरातल्या जनतेने सुद्धा आता स्वाभिमान जागृत ठेवणं गरजेचं आहे आणि यांना यांची जागा दाखवून देण्याची वेळ आलेली आहे. फक्त कार्यकर्त्यांचं कामच एवढं आहे की जनतेला सांगायचं आहे तुम्ही घायल आहे, आता घातक किती आहे हे निकालाच्या माध्यमातून दाखवावं, एवढंच मी या ठिकाणी आवाहन करतो. आणि कार्यकर्त्यांना सगळ्यांना आवाहन करतो की आदरणीय पवार साहेबांनी आम्हाला सगळ्यांना आदेश दिलेला आहे की तुमच्या मागं सगळ्यांच्या खंबीरपणाने उभं राहायचं. आमच्या इलेक्शनसाठी तुम्ही रात्रंदिवस पळालेला आहे. तुम्ही सगळेजण जी काही जबाबदारी टाकसाल की मी, ताई, ओमदादा असतील, आम्ही आता तुमच्यासाठी पळायचं आहे. तुम्ही ज्या ज्या वेळेस बोलवचाल, जिथं जिथं प्रचाराला बोलवचाल तिथं ठामपणाने तुमच्या सगळ्यांच्या मागं उभं राहू, एवढंच बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
धन्यवाद.